ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जनसुरक्षा विधेयकावर संताप. साताऱ्यात महाविकास आघाडीचे पोवई नाका येथे जोरदार निदर्शने. महाराष्ट्रात महायुती सरकारचं पाशवी बहुमत आणि त्याच जोरावर पास झालेलं वादग्रस्त महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस या विधेयकावर आता प्रचंड संताप व्यक्त होत आहे. विरोधकांचा आरोप स्पष्ट आहे.
हे विधेयक घटनाविरोधी आहे, लोकशाहीला बाधक आहे आणि जनतेच्या मूलभूत हक्कांवर थेट गदा आणणार आहे. साताऱ्यात पोवई नाका येथे महाविकास आघाडी आणि समविचारी संघटनांनी आज जोरदार निदर्शने केली. सरकारविरोधात घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त केला. हे विधेयक तात्काळ रद्द करण्याची मागणी होत आहे. लोकशाहीत बहुमतांच्या जोरावर जनता दडपली जाऊ शकते का? लोकांच्या हक्कावर गदा आणणारा कायदा लोकशाहीत कितपत योग्य, असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. साताऱ्यातील निदर्शनांनी या विधेयकाविरोधातील आंदोलन पेट घेत असल्याची भावना यावेळी व्यक्त केली.